मालेगावचे गणेश भक्त आक्रमक, गणपती डोक्यावर घेऊन आंदोलन. सुस्तावलेल्या महानगरपालिकेला जाग येण्यासाठी गणेश भक्तांचे आंदोलन. येणारा गणेशोत्सव बघता मालेगाव शहरात गणपती विसर्जन मार्गावरील खड्डे, मोकाट जनावरे यामुळे मंडळातील गणेश मूर्तींना अपघाताचा धोका, गणपती मंडळांच्या जवळच वाहणारे गटारीचे सांडपाणी याबाबत शहरातील सामाजिक कार्यकर्ते व गणेश भक्तांनी वारंवार मनपाला निवेदन देऊन देखील त्याची दखल न घेतल्याने संतप्त झालेल्या गणेश भक्तांनी मालेगाव शहरातील सरदार मार्केट जवळ गणपती डोक्यावर घेत घोषणाबाजी करीत मालेगाव मनपाचा निषेध व्यक्त केलाय. वृत्त संकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.
आज रोजी आमच्या गणरायाचा उत्सव चालू असताना सुद्धा महानगरपालिका विविध समस्येवर लक्ष केंद्रित करीत नाही. जरी त्यांनी 25% कामं केले असतील पण 75% कामं आजपर्यंत अधोगतीत आहे. आम्ही त्यांना 27/7 रोजी मालेगाव शहरातून ज्या मेन मूर्त्या आहेत, मंडळं आहेत, त्यांच्यासमोर मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत, चालायला रस्ता नाही. त्या संदर्भात आणि नगरपालिकेने काय काय केलं पाहिजे, पहिला विषय होता मोकाट जनावरांचा बंदोबस्त करणे, दुसरा विषय होता अनियमित साफसफाई दूर करणे, तिसरा विषय होता खड्डे मुक्त गाव करणे. ज्या मिरवणुकी मार्गावरून आमच्या गणरायाचं आगमन होतं त्या मिरवणुकी मार्गावरती आज जर बघितलं तर अक्षरशः बोकसगिरी करून वंगण वीज रेती वापरून असा डांबरी रस्ता बनवला जातो. तो 26 तारखेला बनवला, 27 तारखेला वाहून गेला. आम्ही निवेदन दिल्यामुळे काल परत महानगरपालिका जागृत झाली, परंतु आज मिथीला जर तुम्ही नेहरू चौकात गेले तर तिथे फक्त दगड टाकलेले. त्यांनी भुयारी गटारेचे 5,000 कोटी रुपये किंवा किती कोटी असतील ते त्यांना माहिती, एवढा पैसा येऊन सुद्धा वेळेवर हे काम करत नाही आणि रस्त्याची सर्व ठिकाणी नासधूस केलेली आहे. सण उत्सवाचं गांभीर्य यांना नाही. आजही आमच्या चौकात काल रात्री भरभरून गटार वाहत होती. हे जवळच आता हा मौत का कुवा हे तुटलेलं होतं. काल जेव्हा आम्ही सांगितलं तर ते बघा फक्त फ्रेम बसवलेली आहे. हे साक्षात उदाहरण आहे. मोकाट जनावरं गल्लोगल्ली घुमतात. बरेचसे काही घटना घडल्या अप्रिय, परंतु आमचा सण असल्यामुळे आम्ही त्या गोष्टीला दुजोरा दिला नाही. कारण की काय आहे, या गोष्टीला दुजोरा देणं म्हणजे गावाची शांतता धोक्यात आणणे. आम्हाला गावाची शांतता धोक्यात आणायचे नाहीये, पण महानगरपालिकेला गावाच्या शांतताबद्दल का स्वाभिमान वाटत नाही? गावात शांतता नांदावी असं महानगरपालिकेला का वाटत नाही?
करोडो रुपये शासन शासन म्हणतं महाउत्सव आहे. अरे कसला महाउत्सव? हा महाउत्सव नाही, हा यांचा उत्सव साजरा होतो. सण उत्सव काळात लाखोचे पैसे हे काढून घेता, करोडोचे बिलं पास होता आणि सर्व बोगसगिरी या मालेगाव शहरात चालू आहे. त्याचा निषेध म्हणून आम्ही आज रोजी या ठिकाणी धरणं आंदोलन करत आहे. गणपती डोक्यावर घेऊन गणरायाची शपथ घेऊन सांगतो का जोपर्यंत मिरवणूक मार्ग व्यवस्थित करत नाही, मोकाट जनावरांचा बंदोबस्त होत नाही आणि मिरवणूक मार्ग खड्डेमुक्त होत नाही, तोपर्यंत आम्ही आमचं धरणं आंदोलन चालू ठेवू. जिंकू किंवा मरू, माणुसकीच्या शत्रू संगे युद्ध आमचे सुरू. महानगरपालिकेचा, महानगरपालिकेचा, महानगरपालिकेचा.